तळीपरगा ग्रामपंचायत उत्तर सोलापूर ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच मॅडम सो so, वैशालीताई धुमाळ यांच्या अध्यक्षता अध्यक्षतेखाली ग्रामसभा दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस रोजी झाली आणि या ग्रामसभेमध्ये तळीप्रगा मधील जे कोणी वृद्ध आई वडील आहेत आणि त्यांची जी मुलं आहेत जे की त्या मुलं मुलं आपल्या आई वडिलांना सांभाळू शकत नाही किंवा अशी परिस्थिती आमच्या गावात आणखीन उद्भवली नाही तरी सुद्धा ग्रामपंचायतीच्या वतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही एक असा ठराव मंजूर करून घेतला की जेणेकरून मुलांनी आपल्या आई वडिलांना सांभाळणं हे खूप गरजेचं आहे आई वडील आहेत तर आपण आहोत आपल्याला जन्म दिलेले आपले आई वडील असतात आणि त्यांना आपण शेवटच्या क्षणापर्यंत आपण सांभाळलं पाहिजे ह्या ह्या एका मुख्य हेतूने आम्ही आमच्या ग्रामसभेमध्ये एक ठराव केला की आई वडिलांना जो कोणी सांभाळणार नाही किंवा जो, जो कोणी घराच्या बाहेर काढेल अशा व्यक्तींना आम्ही ग्रामपंचायतीचे जे लागणारे कागदपत्र आहेत जेणेकरून रहिवाशी दाखला असेल आपला वारस नोंद असेल असे करून रमाई आवास योजनेचे घरकुल असेल किंवा पंतप्रधान आवास घरकुल असेल अशा घरकुलांना किंवा अशा शासनाचे जे काय लाभ लाभ घेणारे जे काय योजना आहेत या योजनांना आम्ही कोणतेही ओ सी किंवा कागदपत्रे ग्रामपंचायतकडून उपलब्ध दे करून देणार नाही आणि तसेच जे गावामध्ये डिजिटल फलक आ, विना परवाना लावतात त्यावर सुद्धा आम्ही एक कारवाई व्हावी अशा हिथून या ग्रामपंचायतच्या ठरावामध्ये विषय घेऊ पंचायत समिती तालुका पोलीस स्टेशन ह्या कार्यालयाला सुद्धा आम्ही पत्र व्यवहार केलेला आहे आणि अशा चांगल्या ठरावाचं किंवा एका निर्णयाचं ग्रामस्थांनी खूप मोठ्या प्रमाणात स्वागत केलेलं आहे आणि आता समजलं की पंचायत पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमची ग्रामपंचायत हे पहिली ठरली आहे की जे असा एक चांगला ठराव आम्ही पारित केलेला आहे ह्या ठरावाला आमच्या गावचे आमचे ग्रामपंचायतचे पॅनल प्रमुख अविनाश भाऊ पाटील असतील कुमार भाऊ भिंगारे असतील आपले आपल्या आमचे छावा संघटनेचे पाटील असतील रतिकांत पाटील असतील बालकृष्ण जाधव असतील किंवा सदस्य सचिन भाऊ भिंगारे असतील आणि धुमा व सगळ्या ग्रामस्थांनी हा ठराव मंजूर करून त्याला सहमती दिली ग्रामस्थ म्हणून कशा पद्धतीने सर्वप्रथम मी तळेपरगा ग्रामपंचायतीच आणि सर्व सरपंच उपसरपंच सर्व सदस्यांचं कौतुक करतो आणि हा धाडशी निर्णय घेतल्याबद्दल ग्रामस्थ आज खूप म्हणजे खूप आनंदी आहेत कारण काय होतं आयुष्यभर मुलासाठी आई वडील कष्ट करतात आणि त्यात जर मुलाने आई वडिलांना बाहेर काढलं तर ते वेदना शब्दात नाही सांगू शकत आपण हा जो निर्णय आहे त्यांचा कौतुकास्पद आहे धाडशी आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात मला वाटतं की माझ्या माहितीप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातली ही पहिलीच आमची ग्रामपंचायत आहे असा निर्णय घेणार आहे आणि दुसरी गोष्ट जे डिजिटल लावल्यामुळे गावचं किंवा शहराचं विद्रुपीकरण होतं त्याच्यावरती कुठेतरी आळा बसला पाहिजे दोन समाजात ते निर्माण होत चालले होते डिजिटल ह्याच्यावरून डिजिटल वरून, वरून त्याच्यासाठी तो एक निर्णय खूप महत्वाचा घेतलाय ग्रामपंचायतीचं आणि सर्व सदस्य ग्रामपंचायत सदस्य असतील ग्रामसेवक ग्राम असेल सरपंच असेल यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे असं मला वाटतं आमची गावची लोकसंख्या म्हणजे मतदान आहे चार हजार दोनशे आणि मग लोकसंख्या आहे जवळजवळ साडेपाच ते सहा हजारपर्यंत लोकसंख्या आहे गावची आणि हा धाडशी निर्णय ग्रामपंचायतीनं घेतल्यामुळे सर्व सदस्यांचं ग्राम ग्रामपंचायत आम्ही गावकरी म्हणून त्यांचं स्वागत करतो ज्येष्ठ नागरिक जवळजवळ गावागावच्या हजार ते बाराशे ज्येष्ठ नागरिक आहेत तरुण पिढी खूप मोठी आहे आणि त्या तरुण पिढीला एक आदर्श निर्णय घ्या घेतल्यामुळे त्या तरुण पिढीलाही म्हणजे कुठेतरी त्यांना आई वडिलांना आपल्याला सांभाळलंच पाहिजे ही भावना त्यांच्या मनात निर्माण होईल いやいや。Yeah.